सगळ्यात मोठी मरळ आहे बघा ही, सगळ्यात मोठी. पहिले तर आहे ना काढून घ्यायला लागणार आहे. हा, ही बास होईल ना आपल्याला.
हा बस होईल. आता मासे टाकून घेते लगेच. आज पंख पण काढायला नाही जमले त्याचे, कारण की सुरी सुद्धा नव्हती ना.
ही बघा सगळ्यात मोठी मरळ आहे ही. इतक्या भेटल्या 4 मरळ आहेत. आजच्याला ना सकाळ सकाळ नदीवरती चालू आहे. पिंकी आणि अक्षय सुद्धा आलाय संघ आजच्याला. आता ना एकदम धासार आहे आणि असंच खाली उतरून जायचंय, त्या साईडला जायचंय आणि तिकडे जाऊन आहे ना दावणे लावलेले आहेत काल संध्याकाळी, तर त्याच काढण्यासाठी चाललोय आता आम्ही. सगळं काय सामान आणलंय आजच्याला आहे ना, स्वयंपाक बनवायचं सगळं सामान आणलंय. फक्त आहे ना आपल्याला मरळी भेटायला पाहिजे. मरळी भेटल्या ना मग त्याची रेसिपी सुद्धा आहे ना बनवायची नदीवरतीच. एकदम भारी जागा या साईडला. आलोय नदीच्या कडेला आणि नदी दिसतोय इथं. असं जागा एकदमच भारी. आलो आता खाली उतरून. या साईडला एकदमच चांगला जागा आहे, झाड आहे त्याच्यामुळे ना गवत नाही अजिबातच खाली. वरच्या बाजूला कशी गवत आहे जास्त, तशी या साईडला गवत. इथं टूप ठेवलेले कालच आणि आता ना इथंच थांबू या दगडावरती, चांगले मोठ्या दगड आहेत. हे चला पिंके खाली इथं जाऊ. झाले आता उतरायची तयारी, टूप पण घेतली. अक्षय आणि पिंकी इथंच थांबते. मोठ्या मोठ्या दगड आहेत चांगल्याच, तर इथंच थांबले कारण तरी ना सगळ्या साईडला ओलं ओलं आहे आणि इकड्यावरती चांगलं कोरडं तरी वाटतंय. आणि जर मरळी भेटल्या ना तर इथंच रेसिपी सुद्धा बनवायची, एकदमच पाण्याच्या शेजारी. तर बघू मरळी भेटतात का पहिलं, तर ते बघायला लागणार आहे. आता उतरतो मी पाण्यामध्ये आणि जर भेटलं ना तर तुम्हाला सुद्धा ना दाखवतोय त्या. तर आता ना पाण्यामध्ये सुद्धा उतरून आलो बघा, तिथं थांबल्यात पिंकी आणि अक्षय. आता चालू मी पलीकडच्या साईडने ना दावणी लावल्यात आणि झाल्याच्या नंतर या साईडला सुद्धा आहेत, या अलीकडच्या साईडला. तर जातो आता तिकडं पहिलं. तर आलो बघा या साईडला आणि या साईडला तर काय मरळ दिसत नाही, दावणे ना वरच्याच बाजूने दिसते, मरळ काय लागलेली नाही या साईडला. ते समोरचं झाड दिसतंय ना पाण्यामध्ये, तिथपर्यंत आहे शेवट. हे बघा इथनं आहे ना मरळ खाऊन गेलेले वाटतंय चारा, कारण तर आहे ना तंगूस खाली घातलाय बघा गळ इथं. ह्याला सुद्धा ना चारा नाही, इथनं सुद्धा ना खाऊन गेलेले वाटते. हे बघा ह्या गळाचे. आणि इथं बघा समोर हाय मरळ, इथं हाय वाटतं, दिसते बघा लांबूनच.
वाटलेलं की फेल जाते पण नाही, इथं भेटले बघा मरळ. जास्त काही मोठी नाही, बारक्या साईजचे आहे. पहिले तर आहे ना काढून घ्यायला लागणार आहे. पहिलीच मरळ बघा काढून घेतली गांजामध्ये आणि लगेचच आहे ना ही बघा इथं समोरच दुसऱ्याच गाळाला आहे बघा मरळ. शेजारी शेजारी ना दोन भेटल्यात. ही तर काय अजून पकडली नाही, पण ही बघा इथे एक आहे मरळ. ही पण बारकी आहे म्हणायला. घेतोय आता हे पण काढून घेतोय. आता आहे ना दावणीचं शेवट बघा इथपर्यंत आहे, या झाडापर्यंत. आणि ही घेतोय आता काढून. दावण तर बघून झाले, आता दोन मरळी भेटल्या त्याला. आता आहे ना ह्या साईडच्या झाल्यात, आता परत पलीकडे चाललोय. त्या दोन लागल्या ना त्याच्यावरती आहे ना दुसऱ्या दावणीला काही एकही नाही लागले मरळ. आता बघू या साईडला सुद्धा लावल्यात, बघू आता त्याला किती मरळ भेटतात. बघा अलीकडच्या साईडला सुद्धा आहे ना एक मरळ भेटली इथं. हे ना थोड्या मोठ्या साईजचे आहे, एकदमच कडेला लागले बघा. घेतो आता काढून पाटक्याने, निष्ठायला नको परत. बघा संपत आले दावण आणि शेवटला बघा एकदमच मोठ्या साईजचे आहे ना मरळ भेटले. सगळ्यात मोठे मरळ आहे बघा हे. इतकी जबरदस्त आहे ना, फक्त आहे ना भेटायला पाहिजे इतकंच आहे आता. हे बघा ऐकतच नाही, अजिबातच ऐकत नाही, लय खाली घेऊन जाते डायरेक्ट तळ्याला. इतकी मोठी साईज आहे ना, फक्त आता भेटायला पाहिजे. सगळ्यात मोठी मरळ आहे बघा ही, सगळ्यात मोठी.
हे बघा लांबी बघा किती आहे त्याची. घेतो आता पाटक्याने पकडून. आता आहे ना वरती आले बघा, दमली आता. आता पकडते येईन एखाद्या वेळेस. घेतो आता पकडून पाटक्याने. नाही नाही ताकद अजून कमी नाही झाली त्याची. आले बघा वरती, नाहीच ऐकत अजून ते. बघतोय आता, ठेवतोय, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतोय.
चूल पण पेटून घेतली. इथं तांदूळ घेतलेत निवडून. तर दावणी काढून झाल्यात. भेटले का मरळी? मरळी सुद्धा भेटल्यात वाटतं. मरळी पण सापडल्यात. जर तर वाटतंयच. चांगलेच आहे मोठे. एक मोठे आहे, लय मोठे आहे. इथंच ठेवते.
आजच्याला ना एकदम जबरदस्त जागेमध्ये रेसिपी चालली. इथं पिंकी आहे ना आता भात बनवते आणि आम्ही बसलोय बघा. मोठ्या मोठ्या दगडी आहेत आणि लाकूड पण आहे, झाड आहे, त्याच्यावरती मी बसलोय. हे कालवण भात झालं ना तर इथंच जेवायचं सुद्धा. हे झालं का पिंके भात?
नाही अजून झाला.
हा, उकळी यायला लागली ना आता.
उकळी आली त्याला. हा, उकळी आली त्याला आता.
हा, आता आहे ना भात पण झालाय.
अजून काय नाही.
मरळ साफ करायची आता.
हा.
पिशवी घेतली पिंकीने समोर. ह्याच्यामध्ये ना मरळ आहेत सगळ्या. एक सगळ्यात मोठी लागली मरळ नाही का पिंकी?
हा, लय मोठे आहे.
सगळ्यात मोठी आहे ती. हा, ती तुम्हाला ना दाखवतोय थोड्या वेळाने, कारण तर ना इथं जागाही नाही. जिवंत आहे सगळ्या मरळ पिंके आणि जाईन हातातून सटकन. पाणी पण एकदमच जवळ आहे बघा.
भेटली.
हा, ही बास होईल ना आपल्याला.
हा, बस होईन.
जिवंत आहे ती, जाईन <laughs> सटकायला नको.
आहे बघ सुरी बाय आज केवढी मोठी आणली.
बारक्या जे सूर्य आजच्याला.
साफ करून घेते मी तिथंच पिशवीवरती.
हा, आता आहे ना पिंकी साफ करून घेते. साफ करून झाले, खवले काढून झाले. आता आहे ना पीस बनवते. आता तसेच आहे ना पिशवीवरती कापून घेते ती बघा मरळ. आता आहे ना मरळ कापून झाले, पीस बनवलेत आता. आता आहे ना धुवून घेते पाण्याच्या शेजारी. हे बघा ताजी मरळ आहे आणि इतके पीस पाडल्यात. बारकी सुरी होती तर कसं पण घेतलं कापून. हे बघा पीस. तर भात पण झाले, आता कालवण बनवायचं एकदमच भारी पाण्याच्या शेजारी.
आता बनवायची मरळची रेसिपी इथंच. बारकच पातेलं आहे, थोडंच कालवण बनवायचंय. आणि मरळ पण आहे ना बारकीच होती, तर बास होणार आहे तितकी. आणि तरी सुद्धा आहे ना ते पातेलं भरणार आहे ते कालवण. मसाले घेतले बघा पिंकीने.
मसाले टाकून घेते. आता मासे टाकून घेते. आज पंख पण काढायला नाही जमले त्याचे, कारण की सुरी सुद्धा नव्हती ना बरोबर, बारीक होती सुरी.
बारके होते सुरी, तरी सुद्धा बनवलंय बऱ्यापैकी, काय नाही टेन्शन म्हणायला. आणि इथं आहे ना जागा पण बरोबर नाही, एकदमच आहे ना धासरीला आहे. झाडाच्या आहे ना बुडा खाली बनवलंय.
इथं पाणी पण ओतून घेते लगेच.
भात आहे आणि त्याच्या संग आहे ना कालवण तर पाहिजे ना, थोडंच बनवायचंय कालवण. त्याने तर कालवण चाललंय आणि पाऊस इकडं पाऊस पडायला लागला आता पाण्यामध्ये दिसतच असं नाही तर ना झाडाच्या खाली पाऊस लागत नाही. आणि आता आहे ना पावसाचे दिवस पण नाही, तरी सुद्धा ना रोजच पाऊस पडतोय. आणि आहे ना नदीला सुद्धा लगेचच पाणी वाढतंय.
मासे पकडायला पण नाही भेटत ना.
मासे पकडायला अजिबातच जमत नाही, जाळी लावायला आहे ना चान्सच नाही अजिबात. दावणीला तरी ना मरळी तरी भेटतात, पण त्या पण आहे ना कधी कधी भेटतात, कधी कधी नाही सापडत, असं पण होतंय बरेचसे वेळा. झाले का आता?
झाला आता, वारा घालते ना त्याला. उतरून घेते आता.
कालवण घेतलंय बघा उतरून पिंकीने, आणि कलर बघा एकदमच भारी मरळचा कालवण आहे. आणि तरी बघा एकदम जबरदस्त. आता आहे ना इथंच बसणार आहे आम्ही जेवायला, कारण तर आहे ना जास्त काही जागा पण नाही. आणि हाय बऱ्यापैकी जागा, मोठे मोठे दगड आहेत, तर बसायला चांगलं जागा आहे म्हणायला. आता आहे ना पिंकी वाढून घेते. ताट पण आलंय एकदमच भारी. आता आहे ना इथंच बसायचंय. हे पीस बघा मरळचे आणि त्याच्यानंतर भात आहे. तर आता बसतोय आम्ही जेवायला इथंच. आता बसलोय आम्ही जेवायला. हे बघा ताट आल्यात आमचे वाढून, पिंकीने दिलात आणि पिंकीने पण घेतले ना, घेतलंय सगळ्यांनी.
हा, मी पण घेते.
आता वाढून घेतलंय. आता आम्ही जेवायला बसलोय इथंच एवढ्या जागेमध्ये. बघा मोठे मोठे दगड आहेत त्याच्यावरतीच. तर या जेवायला मरळचं कालवण आहे नदीवरती एकदम. या जेवायला आता आम्ही जेवायला बसलोय, एकदमच जबरदस्त आहे लोकेशन वरती मरळचं कालवण आहे.
भारी.
नदीवरतीच आम्ही सगळे एकाच ठिकाणी बसलोय जेवायला.
आता ना जेवण पण झालंय, निघालो आता आम्ही. पिंकी निघाले आणि 2 पिशव्या, 2 ते 3 पिशव्या आहेत. तर आता इतके घेऊन आहे ना वरती चढायचं. अजून एक माझ्याजवळ आहे ना मरळची पिशवी आहे बघा. आता आहे ना चढायला थोडा अवघडच आहे, मग एकदम असा उंच जागा आहे, चढ भाग आहे आता.
मला यायचं का?
या साईडला आहे ना गवत सुद्धा आहे ना, बरंच गवत आहे या साईडला. ही बघा पिंकी पण आले.
चढता पण नाही येत.
एकदम खाली आहे ना सरळ धासर आहे आणि तिकडं नदीच्या कडेला थांबलेलं. आता आहे ना थोडा वेळ थांबतो इथं, जरा दम खातोय, कारण तर आहे ना लय दम लागतो इथून चढायला.
पाऊस पण आलाय,
पाऊस पण आलाय या साईडनी तिकडून.
थोडं थोडं पडायला लागला.
हा, आणि अजून सुद्धा आहे ना बरंच लांब तिकडे जायचंय चालतच. आता वरती तर निघून आलोय हाणायला, आता घरी जाऊ आणि घरी तुम्हाला ना मरळी दाखवतोय पाठीमध्ये वाटत्या वेळेस. आता बघा घरी येऊन पोहोचलो आणि बघा सगळ्यात मोठी मरळ आहे तीच घेतली बघा पिंकीने काढून. आणि पाटी आहे बारकी, त्याच्यामध्ये बसली का,
हा बसवली.
आणि बाकी बारक्यांले आहेत. ही पाटी भरणार आहे. झालं ना.
हा.
हे बघा इतक्या घातल्या, 4 मरळ आहेत. बघा किती मोठी, सगळ्यात मोठी मरळ आहे ही. आता आहे ना बघा मरळी घातल्यात पाटीमध्ये, अजून सुद्धा ना जिवंत आहे ना पिंके.
हा जेवण तर आहे.
आता निघालात मार्केटला. हे बघा पिंकी आणि शालू चालल्यात.